उरुळी कांचन पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा पाच मजली P M R D A व महारेरा मान्यताप्राप्त वन बी एच के आणि two B H K.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे वन बी एच के सहाशे एकावन्न स्क्वेअर फूट
व टू बी एच के आठशे ब्याऐंशी स्क्वेअर फूट. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर आठशे वीस, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरुळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी.
आणि एक्क्याण्णव तीस अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी.
कोणताही दशक्रिया विधी असला की दशक्रिया विधीला राजकीय नेत्यांची मोठी गर्दी होते. त्यातून भाषणबाजी, एकमेकांची उणीदुणी, टीका टिप्पणी याला ऊत आला आहे. दशक्रिया विधीला उपस्थित असलेले सर्वसामान्य नागरिक, मृत व्यक्तीच्या कुटुंबियांचे नातेवाईक, कुटुंब अक्षरशः कंटाळले आहे. हे चित्र जिकडे तिकडे सर्रास पाहावयास मिळते. हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून उरुळी कांचन स्मशानभूमीजवळील एक बॅनर चर्चेचा विषय बनलाय. तो बॅनर सध्या महाराष्ट्रामध्ये व्हायरल झालाय. पाहूयात रॉयल मीडिया न्यूजचा हा स्पेशल रिपोर्ट. हवेली तालुक्यातील उरुळी कांचन ग्रामपंचायत हद्दीत ग्रामस्थांच्या वतीनं दशक्रिया विधी या ठिकाणी स्मशानभूमीच्या ठिकाणी लांबलचक श्रद्धांजली देणं बंद करा असे बॅनर झळकले. दुःख प्रसंगात स्मशानभूमी आणि दशक्रिया विधी ठिकाणी आलेल्या नातेवाईक आणि मित्रमंडळी यांना लांबलचक श्रद्धांजली देणाऱ्यांमुळे नाहक मनस्ताप आणि ताटकळत थांबावे लागते. तर काही ठिकाणी असं आढळून येते की काकस्पर्श झाला तरी अनेकांच्या श्रद्धांजलीमुळे नातेवाईक आणि मित्रमंडळींना दुःखी परिवाराला भेटताही येत नाही. बाहेरच्या बाहेर निघून जावे लागते. कोण कामाला जायच्या गडबडीत तर कोणाला शेतातील कामासाठी निघून जावे लागते. म्हणून उरुळी कांचन परिसरातील नागरिकांची मागणी आहे की मान्यवरांचे एक किंवा दोन जणांनी गावच्या वतीनं श्रद्धांजली वाहून कार्यक्रम आटपता घेऊन जमलेल्या नागरिकांना मोकळे करावे. काही उत्साहित कार्यकर्त्यांच्यामुळे परिसरातील अनेक गावांमध्ये नागरिकांना नाहक त्रास होतोय. अनेकांच्या लांबलचक श्रद्धांजली तातडीने थांबवाव्या अशी मागणी नागरिक करतायत. पंचक्रोशीतील काही ठिकाणी असं जाणवते की नेत्यांची इच्छा नसतानाही काही उत्साही कार्यकर्त्यांमुळे नेत्यांची नावे घेऊन नेत्यांना बळजबरीनं श्रद्धांजली व्हावी लागते. मयत आणि दहावा हा त्या कुटुंबासाठी आणि नातेवाईकांसाठी खूप मोठा दुःखाचा प्रसंग असतो. त्यात लांबलचक श्रद्धांजलीच्या भाषणामुळे जमलेल्या लोकांना ताटकळत थांबावे लागते. लोकांच्या भावनेला आणि वेळेला महत्त्व आहे की नाही? विधी झाला, औपचारिकता, एक दोन श्रद्धांजली ठीक आहे ना? काळानुसार बदलणं गरजेचं आहे. काही राजकीय नेते येण्यासाठी मृताचे नातेवाईक, संयोजक, निवेदक वाट पाहत असतात. काही राजकीय नेत्यांच्या उपस्थितीशिवाय दशक्रिया विधीचा कार्यक्रम त्यांच्या दृष्टीनं अपूर्णच असतो. म्हणून ते राजकीय नेते आले, त्यांची भाषणबाजी झाली की दशक्रिया विधी कार्यक्रम आटोपला जातो. ही मानसिकता बदलणं गरजेचं असल्याचं मत पुणे जिल्हा नियोजन समिती सदस्य अलंकार कांचन यांनी व्यक्त केलं आहे.
नमस्ते, मी D P D C member आणि उरुळी कांचनचा ग्रामस्थ अलंकार कांचन. गेल्या दोन तीन दिवसापासून उरुळी कांचनमध्ये एक ठराविक आशयाचे ग्रामस्थांनी बॅनर लावलेत की बाबा मयत आणि दावा हा अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न असतो आणि त्याच्यात कोणी राजकीय भाषणं करू नये. कारण काय होतं, दरवेळेस बरेच पुढारी राजकीय भाषणं करतात आणि त्यांच्या लक्षात येत नाही भावनेच्या भरात ते एवढा वेळ खातात पुढच्या लोकांचं जे ग्रामस्थ बसलेले असतात ते अतिशय वेठीस धरले जातात ह्या अशा भाषणांमुळं. आणि त्याला कंटाळून कंटाळून बरेच दिवस झालं ग्रामस्थांमध्ये एक वेगळ्या प्रकारची चर्चा होती की बाबा हे भाषणं कुठेतरी बंद झाले पाहिजे, कुठेतरी बंद झाले पाहिजे. कारण प्रत्येक व्यक्ती हा तिथं येणारा मयत आणि दहाव्याला त्याला माहिती असतं जो माणूस व्यक्ती वारलाय त्याच्याबद्दल पूर्ण माहिती असते, म्हणून तो दुःखाच्या प्रसंगात त्यांचं सांत्वन करायला तिथं आलेला असतो. परंतु काही राजकीय पुढारी काय करतात की एक ठराविकच आहेत, वीस पंचवीस जण असतील राजकीय पुढारी, ते काय करतात की बाबा नाही ह्याच्या वतीने दावा श्रद्धांजली वाहतो, त्याच्या वतीने वाहतो. परंतु प्रत्येक हा व्यक्ती हा तेवढाच महत्त्वाचा असतो की तो श्रद्धांजली व्हायला व्हायला आलेला असतो आणि त्या कुटुंबाच्या दुःखात सहभागी होण्यासाठी आलेला असतो. राजकीय भाषणं करण्यासाठी बरीच व्यासपीठ आहेत, कामाच्या माध्यमातून आहे, इलेक्शनच्या माध्यमातून आहे किंवा गोरगरीब जनतेच्या प्रश्न सोडवण्याच्या माध्यमातून राजकीय व्यासपीठ तयार होऊ शकतं. परंतु हे काही व्यासपीठने अशी कुजबूज गेले काही दिवस लोकांच्या मनात होती आणि ती खदखद ग्रामस्थांनी मिळून बाहेर काढली आणि एक ठराविक आशयाचा बॅनर उरुळी कांचनमध्ये झळकला. पण तो झळकल्यामुळे असा इम्पॅक्ट झाला की आज सकाळी मी स्वतः एका दहाव्याला गेलो खेडेकरांच्या, बरेच एक दहा पंधरा पुढारी आपल्या गावातले थांबले होते, परंतु एकाची सुद्धा हिंमत झाली नाही बॅनरकडे बघून की आपण श्रद्धांजली व्हावं. एक ज्येष्ठ आमचा एक ज्येष्ठ उठला त्यातला, त्याने एक दोन मिनिटात श्रद्धांजली वाहिली आणि ती श्रद्धांजली वाहून झाली असता सर्वजण मोकळी झाली आणि लोक सकाळी नऊ वाजता आपल्या आपल्या कामाला मोकळी झाली. सगळ्यात महत्त्वाचं. आणि ते जे कुटुंब असतं त्यांच्या घरी जेवण ठेवलेलं असतं आणि त्या अनुषंगाने त्यांच्या दुःखात सहभागी होणार जवळचे नातेवाईक त्यांच्या घरी पण पोहोचले आणि कार्यक्रम एकदम दहाव्याचा कार्यक्रम हा चांगला झाला. आपण दहावा हा दहाव्या दिवशी घेतो, परंतु आपल्या लोकांना आता जास्त प्रमाणात काम असल्यामुळं आणि दुकान व्यापार सगळे आता पहिले शेतकरी राहिलेले नाही, सगळ्यांचे शेतकऱ्यांची पोरे उद्योग व्यापारात गेलेले. तो माणूस हा आपला दुकान व्यवसाय बंद करून तिथं आलेला असतो, कोणी आपल्या नोकरी नोकरीची टाईम सोडून तिथं आलेला असतो, त्याला तिथं त्या वेळेत जायचं असतं ठराविक वेळेत. परंतु हा सुद्धा कार्यक्रम दहाव्याचा तितकाच महत्त्वाचा असल्यामुळं तो त्यांच्या दुःखात सहभागी होण्यासाठी तिथं आलेला असतो. परंतु काही मोजक्याच बोटा मोजक्याच लोकांच्या हट्टामुळं त्याला तिथं पोचता येत नाही आणि त्यांच्या हट्टामुळे ती भाषणं वाढत वाढत जातात, तीच तीच भाषण सगळ्यांना माहीत असतं. ज्यांना असं वाटतंय की बाबा आपण त्या कुटुंबाच्या दुःखात सहभागी झालं पाहिजे आणि त्या जो भाषण करतो त्याला हे सुद्धा माहीत नसतं की त्या माणसावर कर्ज किती आहे, त्या माणसाची आता घरची परिस्थिती काय, माणूस गेल्यामुळे त्याला कशाची दुःखाचा काय कोणत्या पद्धतीने आपण आधार दिला पाहिजे आणि काहीच माहीत नसतं. आपलं ते उगाच एकच भाषण दहा वेळा दहा ठिकाणी तीच तेच बोलत असतात, तीच तीच लोक असतात, त्याला समाज हा वैतागलेला आहे आणि तेच वैतागलेलं रूप समाजाने बॅनरच्या माध्यमातून आणि चांगल्या प्रतीचं भाषा भा भाषांतर करून त्या बॅनरमध्ये टाकलेलं आहे की बाबा तुम्ही हे प्रकार आता बंद करा. आणि याचीच दखल सोशल मीडियावर सोशल मीडियावरच्या पत्रकार बंधूंनी घेतली. त्यांचं खरंच मनापासून आभार मानतो मी की त्यांनी या काम या गोष्टीची दखल घेतली. पुढाऱ्यांना राजकीय व्यासपीठ खूप आहेत, त्यांनी त्या पद्धतीने जावं आणि नागरिकांना वेठीस धरायचं बंद करावं ही अशी या ठिकाणी मी विनंती करतो. आणि उरुळी कांचन ग्रामस्थांनी ज्यांनी कोणी बॅनर लावला असेल त्यांचे मी खूप खूप आभार मानतो. आणि इथून पुढं उरुळी कांचनला जी प्रथा पडली, मला सकाळीच फोन आला होता कोरेगाव अजून भरतगाव त्या ठिकाणून की आमच्या पण गावात अशा प्रकारची परिस्थिती झाली. मला वाटतं उरुळी एक मोठं लोकसंख्येचं गाव, ह्याचं अनुकरण आजूबाजूची बारकी गावं करतील आणि त्याप्रमाणे आजूबाजूच्या गावात सुद्धा लोकांना वेठीस धरायचं काम हे या ठिकाणी बंद होईल. आणि असा एक चांगला संदेश या ठिकाणी आपण उरुळी कांचन ग्रामस्थांच्या वतीने आजूबाजूच्या गावांना देऊ शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.